तर देशाच्या उपराष्ट्रपती पदासाठी थोड्याच वेळामध्ये मतदान सुरू होणार आहे. निवडणुकीपूर्वी सत्ताधारी एनडीए आणि इंडिया आघाडीतर्फे उमेदवारांना पाठिंबा देण्यासाठी प्रयत्न केले जातात. एनडीएचे उमेदवार सी पी राधाकृष्णन आणि इंडिया अलायन्सचे सुदर्शन रेड्डी यांच्यामध्ये स्पर्धा आहे, त्यामुळे ही लढत चुरशीची मानली जाते. भारताचे नवे उपराष्ट्रपती कोण हे जाणून घेण्याची सर्वांनाच उत्सुकता आहे. पावसाळी अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी तत्कालीन उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी प्रकृतीचं कारण देऊन राजीनामा दिलेला होता. त्यानंतर निवडणूक आयोगानं उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीची प्रक्रिया सुरू केली. या निवडणुकीत संसदेच्या दोन्ही सभागृहाचे विद्यमान खासदार मतदान करतायत. सध्याच्या परिस्थितीत लोकसभेत पाचशे बेचाळीस खासदार आहेत, तर राज्यसभेमध्ये दोनशे एकोणचाळीस खासदार आहेत. त्यापैकी बीजू जनता दल आणि भारत राष्ट्र समिती म्हणजेच बीआरएसचे खासदार मतदानामध्ये सहभागी होणार नाहीयेत. त्यामुळे एकूण मतदारांची संख्या सातशे सत्तर वरती आली असून तीनशे शहाऐंशी मतं जिंकणाऱ्याला त्या उमेदवाराचा विजय निश्चित आहे. विद्यमान परिस्थितीमध्ये सत्ताधारी एनडीए चारशे सत्तावीस खासदार त्यांचे आहेत, तर इंडिया आघाडीकडे तीनशे पंधरा मतं आहेत. पण हे मतदान गुप्त मतदान पद्धतीनं होतं, त्यामुळे पक्षादेशाच्या पलीकडे जाऊन मतदान होण्याची शक्यता असते. गेल्या वेळी एनडीएला पाचशे सत्तावीस मतं मिळाली होती. माझे सहकारी रामराजे शिंदे दिल्लीवरून थेट आपल्याला या संदर्भातली माहिती देत आहेत. रामराजे, दहाची वेळ होती निवडणूक प्रक्रिया सुरू होण्यासाठी, प्रक्रिया सुरू झालेली आहे का? काय काय घडामोडी घडतात सध्या दिल्लीत?
बिलकुल सर्व मंत्री, सर्व खासदार, एनडीए आणि इंडिया अलायन्सच्या गटाचे सर्व प्रमुख हे आता संसदेमध्ये पोहोचत आहेत आणि दहा वाजता ही मतदान प्रक्रिया जी आहे ती सुरू होणार आहे. आपल्याला जी माहिती मिळाली आहे, पंतप्रधान नरेंद्र मोदी हे सर्वात पहिल्यांदा मतदान करतील आणि त्यानंतर सर्व खासदार आणि मंत्री मतदान करणार असल्याची माहिती मिळते. परंतु त्याच्या अगोदर ब्रेकफास्ट स्ट्रॅटेजी आखण्यात आलेला आहे. आपण आता उभे आहोत भूपेंद्र यादव यांच्या निवासस्थानी, की जिथे ही सगळी बैठक जी होती ती आता झालेली आहे. एनडीएतील घटक पक्ष होते, त्यामध्ये शिवसेनेचे सर्व खासदार होते, भाजपचे महाराष्ट्रातील खासदार होते आणि त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेसचे सुनील तटकरे आणि सुनेत्रा पवार या दोन्ही खासदार आणि त्याचबरोबर प्रफुल्ल पटेल हे तिन्ही खासदार जे ते या बैठकीला होते.
रामराजे, थोडंसं थांबवते. पंतप्रधान नरेंद्र मोदी तुम्ही सांगितल्याप्रमाणे आता मतदान प्रक्रियेमध्ये सहभागी होण्यासाठी पोहोचलेले आहेत आणि तुम्ही म्हटलात त्याप्रमाणे सर्वात आधी पंतप्रधान नरेंद्र मोदी मतदान करतील आणि त्यानंतर इतर खासदारांचं मतदान सुरू होणार आहे. केंद्रीय मंत्री भूपेंद्र यादव यांच्या निवासस्थानी भाजपचे खासदार एकत्र आलेले होते आणि खासदार सुनेत्रा पवार, मेधा कुलकर्णी, स्मिता वाघ तसेच मुरलीधर मोहोळ यांच्यासह इतर नेत्यांची बैठक झालेली आहे. भूपेंद्र यादव यांच्या घरीच ब्रेकफास्ट स्ट्रॅटेजी ठरलेली आहे आणि त्यानंतर आता पंतप्रधान नरेंद्र मोदी मतदान प्रक्रियेमध्ये सहभागी होण्यासाठी सहभागी झालेत. रामराजे,
बिलकुल, कारण एनडीएने हा प्रतिष्ठेचा विषय केलेला आहे आणि दुसरीकडे विरोधकांनी सुद्धा हा प्रतिष्ठेचा विषय केलेला आहे आणि म्हणूनच उमेदवार दिलेला आहे. परंतु ही बिनविरोध निवडणूक व्हावी यासाठी प्रयत्न झाले होते, परंतु तसं झालं नाही. आमने सामने दोन्ही उमेदवार उभे ठाकलेले आहेत आणि त्यामुळं बाजू आता सध्या तरी एनडीएची मजबूत दिसते, कारण बिजू जनता दल यांचे सात खासदार, बी आर एस यांचे चार खासदार आणि शिरोमणी अकाली दल यांचे एक खासदार, तर अशा पद्धतीने बारा खासदार मतदान करणार नाहीत, मतदानावर बायकॉट केलेला आहे. कारण वेगवेगळी सांगितलेली आहेत, परंतु ते सहभाग घेणार नाहीत मतदान मतदानामध्ये, त्यामुळं ही संख्याबळ जे आहे ते कमी होते आणि याचा फायदा कोणाला होतोय या संख्याबळाचा कमी झाल्याचा, म्हणजेच की विरोधकांना तोटा होतोय आणि सत्ताधाऱ्यांना फायदा होताना दिसतोय. जर यांनी मतदान केलं असतं एनडीए कॅन्डिडेटच्या विरोधामध्ये तर मात्र विरोधकांची बाजू जी आहे ती आणखीन भक्कम झाली असते, परंतु तसं होताना दिसत नाही, बायकॉट केलेला आहे. आणि त्याचबरोबर आणखीन महत्वाचा मुद्दा म्हणजेच की जे वेगवेगळे अपक्ष आहेत, महाराष्ट्रामधून सुद्धा अपक्ष आहेत, एक विशाल पाटील आहेत जे की अगोदर काँग्रेसमध्ये होते, त्यानंतर ते अपक्ष म्हणून निवडणूक लढली आणि ते जिंकले सुद्धा. त्यामुळे असे अपक्ष जे आहेत ते कोणती भूमिका घेत आहेत अशा वेळी हे सुद्धा पाहणं महत्वाचं असणार आहे. त्यामुळे एक भाजपने जी आहे ती स्ट्रॅटेजी वेगवेगळी आखलेली आहेत. काल बैठक घेतलेल्या आहेत अर्जुन राम मेघवाल यांनी, आज सकाळी पुन्हा भूपेंद्र यादवनी प्रत्येक राज्यातील खासदाराची जबाबदारी ही प्रत्येकाकडे दिलेली आहे. कोणाकडे पियुष गोयल यांच्याकडे काही जबाबदारी दिलेली आहे, इतर महत्वाच्या नेत्यांकडे पण काही जबाबदारी देण्यात आलेली आहे आणि त्यानुसार ही स्ट्रॅटेजी आखण्यात आलेली आहे. आपल्या खासदारांनी, एनडीए घटक पक्षातील खासदारांनी इंटॅक्ट राहावं, कुठेही दुसरीकडे जाऊ नये किंवा आताच्या या निवडणुकीमध्ये प्रलोभनं सुद्धा दिली जाऊ शकतात. त्यामुळे दोन्ही पक्षाकडून, दोन्ही विरोधकाकडून आणि सत्ताधाऱ्यांकडून पण काळजी घेण्यात येते की प्रलोभनाला भुलू नये आणि म्हणूनच या सर्व खासदारांना आपल्या संपर्कात ठेवणं, आपल्या सोबत ठेवणं ही स्ट्रॅटेजी आहे ती भाजपने अवलंबलेली आहे. आणि म्हणूनच सकाळपासून भूपेंद्र यादव यांच्या निवासस्थानी हे सर्वच खासदार होते, आरपीआयचे रामदास आठवले हे सुद्धा उपस्थित होते आणि म्हणजे आता ही ब्रेकफास्ट स्ट्रॅटेजी झालेली आहेत आणि हे सर्वच खासदार आता संसदेकडे गेलेले आहेत आणि तिथे हे संपूर्ण मतदान प्रक्रिया पार पाडली जाईल.
निश्चित रामराजे, तुम्ही सांगताय त्या पद्धतीनं आता सध्या ब्रेकफा ब्रेकफास्ट स्ट्रॅटेजी वापरली जाते. खरं तर तसं पाहिलं तर एनडीएकडे पन्नास पेक्षाही जास्तचं बहुमत असताना सुद्धा अशा प्रकारे एनडीएकडून एवढ्या मोठ्या प्रमाणात रणनीती आखण्याचं कारण काय? कारण तसं पाहिलं तर एनडीए आघाडीकडे फक्त तीनशे पंधराच मत आहेत.
बिलकुल, खरं तर उपराष्ट्रपती माजी उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांना ज्या पद्धतीनं जावं लागलेलं आहे, अचानक त्यांना राजीनामा द्यावा लागलेला आहे, त्यानंतर सरकारची इमेज कुठेतरी डॅमेज झाली होती आणि त्यामुळं ही डॅमेज कंट्रोल करणं सुद्धा गरजेचं होतं. आणि दुसरं म्हणजेच की हे सरकार जे आहे ते काठावर पास झालेलं आहे, म्हणजेच की पूर्ण बहुमत भाजपला मिळालं नाहीये. नितीश कुमार आणि चंद्रबाबू नायडू यांच्या टेकूवर आधारित हे सरकार आहे. मग अशा वेळी एनडीए म्हणून आपण किती स्ट्रॉंग आहोत हा सांगण्याचा आणि दाखवण्याचा ही एक महत्वाची संधी जी आहे ती भाजपला आणि एनडीएला आलेली आहे. त्यामुळे उपराष्ट्रपती पदाच्या या निवडणुकीला यावेळेस ना अनन्यसाधारण असं हे महत्त्व जे आहे ते प्राप्त झालेलं आहे, त्याचं कारण हेच आहे. त्याचबरोबर इतर राज्यामध्ये सुद्धा निवडणुका आहेत. या निवडणुकीमध्ये जर उपराष्ट्रपती एनडीएचा जर झाला तर तर पुढच्या ज्या निवडणुका आहेत त्याच्यामध्ये सुद्धा मनोबल जे ते वाढणार आहे आणि सत्ताधारी जे ते विरोधकावर हावी होऊ शकते. त्यामुळे एक सायकोलॉजिकल वॉर सुद्धा याच्या पाठीमागं म्हणावं लागणार आहे. आणि दुसरं म्हणजे की राज्यसभेचं कामकाज चालावं लागतं आणि त्याचबरोबर उपराष्ट्रपती पदाची निवडणूक, त्याच्यामध्ये कुठेही कमतरता जर ठेवली तर मात्र तिथे दगाफटका होऊ शकतो, कारण भाजप हे पूर्ण बहुमतामध्ये नाही, एनडीए बहुमतामध्ये आहे. मग अशा वेळी एनडीएतल्या घटक पक्षांना सोबत घेणं, त्यांना महत्त्व देणे हे क्रमप्राप्त आहे. आणि म्हणूनच किरण रिजिजू यांनी सकाळी जी बैठक घेतली त्या बैठकीला निवडणूक प्रतिनिधीमधून श्रीकांत शिंदे हे उपस्थित होते आणि श्रीकांत शिंदे यांच्यावरती जबाबदारी दिली होती. त्यामुळे अतिशय महत्त्वाची जबाबदारी शिवसेनेचे जे खासदार आहेत श्रीकांत शिंदे यांच्यावर जबाबदारी ही देण्यात आली होती. आणि ही स्ट्रॅटेजी जी आहे ती एनडीएतील घटक पक्षांना सुद्धा तेवढंच महत्त्व देणं आणि त्याचबरोबर मतदान प्रक्रियेमध्ये सामावून घेणं, सहभागी करून घेणं, याच्यामुळे भाजपचं भाजपच्या कार्यकर्त्यांचं मनोबल तर वाढणारच आहे, उपराष्ट्रपती पदावरचा दावा आणखीन मजबूत होणार आहे आणि त्यामुळे विरोधकांची डोकेदुखी कुठेतरी वाढवणं या पाठीमागे सुद्धा हा उद्देश नाकारता येत नाही.
निश्चित निश्चित रामराजे, माझ्यासोबत असेच राहा, आणखीन अपडेट्स मला तुमच्याकडून हवेत. तुर्तास काही प्रतिक्रिया आपण पाहूयात. उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीसाठी मतदान केल्यानंतर काही खासदारांच्या काही प्र-, प्रतिक्रिया आलेल्या आहेत, आपण पाहूयात.
नक्कीच बनतील. ज्या पद्धतीचं एनडीएचं आमचं संख्याबळ आहे त्याच्यावरनं हा विश्वास आहे की देशाचे नवे उपराष्ट्रपती हे पी राधाकृष्णनजी असतील.
तुम यार कैमरा तुम पीछे आ जाओ यार, जूम कर लो.
मोदीजींनी जो उमेदवार दिला आहे
अरे मेरे भाई, मैं तो कैमरा देख माइक पीछे कर रहा हूँ.
म्हणजे ते निवडून आल्याच जमा असं मला सांगावंसं वाटतं.
तर या प्रतिक्रिया आपण पाहिल्या महाराष्ट्रामधल्या काही खासदारांच्या. सी पी राधाकृष्णन हेच उपराष्ट्रपती होतील याचा विश्वास असल्याच्या या प्रतिक्रिया आहेत खासदार उदयनराजे भोसले आणि खासदार मुरलीधर मोहोळ यांच्या. तर याच मतदान प्रक्रियेवरती खासदार अनिल बोंडे आणि भागवत कराड यांची प्रतिक्रिया आलेली आहे, ती सुद्धा पाहूयात.
मोदीजींचा विकसित भारताचा अर्थसंकल्प सगळ्यांना आवडतो आणि त्यामुळं निश्चितच मोठ्या मताने एनडीएचे उमेदवार सी पी राधाकृष्णन निवडून येणार.
मैं इतना ही बोल सकता हूँ कि आज के उपराष्ट्रपति के चुनाव में एनडीए का बहुमत है और एनडीए के उम्मीदवार सी पी राधाकृष्णन जीतेंगे.
अरे सर बाहर आ जाइए.
तर या सगळ्या प्रतिक्रिया आपण पाहिलेल्या आहेत. माझे सहकारी रामराजे शिंदे वारंवार या संपूर्ण निवडणूक प्रक्रियेबद्दलचे अपडेट्स आपल्यापर्यंत पोहोचवतात. रामराजे, धन्यवाद, तुमच्याकडून अपडेट्स घेत राहू.